आहेत, UPSCची असेल किंवा MPSCची असेल, ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास चांगल्या पद्धतीने केलेला आहे, खरंच सिरियसली अभ्यास केलेला आहे, त्या व्यक्तीने मुळीच डिप्रेशनमध्ये यायची गरज नाही आहे. एक पॉईंट असा आहे जनरली की कधी कधी असं होत असते, कधी कधी होत असते असं, अभ्यास केलेला आहे, स्कोअर तेवढा नाही आहे. कधी कधी असे होते की अभ्यास चांगला केला आहे, टिकमार्क करताना प्रॉब्लेम झालेला आहे, सिली मिस्टेक त्याला म्हणू शकतो आपण. पण मला एक समजत नाही की फॉर एक्झाम्पल रिझल्ट लागल्यावर समजून घ्या 4-5 दिवसानंतर ॲन्सर की आली, तुमचं काहीतरी XYZ जो पण स्कोर असेल, मला असं वाटते, मी नेहमी सांगतो विद्यार्थ्यांना, जोपर्यंत तुम्हाला MPSC सांगत नाही की तुम्ही नापास झालेले आहात, तुम्ही फेल झालेले आहात, तोपर्यंत तुम्ही मेन्सचा अभ्यास करायला हरकत नाही. मला तरी असं वाटते, म्हणजे पर्सनली मी मुलांना सांगतो नेहमी की जोपर्यंत तुमचा प्रिलिमचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत मेन्सचा अभ्यास करत राहा. आता 2 पॉईंट पडतात. पहिला पॉईंट याच्यामध्ये असा आहे की तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तुमचा वाया जाणार नाही, पहिला पॉईंट हा आहे. आणि हा अभ्यास जर तुम्ही मेन्स क्वालिफाय झाले तर तुम्हाला मेन्समध्ये कामात येणार आहे. सेकंड पॉईंट असा, समजा तुमचं झालं नाही फॉर एक्झाम्पल, हा मेन्सचा अभ्यास तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाईम जेव्हा पुन्हा प्रिलिम द्याल आणि तुम्ही जर पास झाले तेव्हा तुम्ही तो अनुभव घेऊन तिथे जाल आणि मला असं वाटतं की तेव्हा पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला मेन्स काढता येईल. म्हणजे या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये मला असं वाटतं की प्रिलिम जेव्हा क्लासेस, प्रिलिमचा जेव्हा पेपर जेव्हा झाला त्यामध्ये सर्वच विद्यार्थी राज्यसेवेचे असतील, STIसाठी असतील, डिपार्टमेंटची आता सध्यांची ॲन्सर की आलेली आहे, ग्रुप सीच्या मेन्सची विद्यार्थ्यांची ॲन्सर की आलेली आहे. मग ॲन्सर की तुमचं फ्युचर डिसाईड करत नाही. सेकंड एक पॉईंट की जेव्हा तुम्हाला तुमचे मित्र सांगतात की माझा स्कोर एवढा आहे, माझा स्कोर तेवढा आहे तुझा, आणि जनरली असं असतं की आपण जेव्हा विचारतो, आपण जेव्हा कमी स्कोर सांगतो, आपण 30-35 स्कोर सांगतो, तर त्याचा स्कोर खूप जास्त वाढलेला असतो, असं तुम्ही कधी ऑब्झर्व कराल कधी कधी. तर एक टेंडन्सी आहे बघा, कॉम्पिटिशन आहे, आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम प्रिपेअर करत आहोत तर तिथे पण कॉम्पिटिशन आहे डोक्यात ठेवून देतात, त्यात काही प्रॉब्लेम नाही, असं काही मोठी गोष्ट नाही आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी, मी तुम्हाला एक स्पष्ट तुम्हाला सांगतो की जोपर्यंत आयोग तुम्हाला सांगत नाही की तुम्ही नापास झाले आहेत तोपर्यंत अभ्यास तुम्ही बंद करायचा नाही किंवा नाहीच केला पाहिजे. कारण जर समजा तुम्ही अभ्यास बंद करता आणि जर समजा असं झालं की सर कट ऑफ तुमचे जेवढे मार्क आहेत तेवढाच कट ऑफ आला तर तुम्ही काय कराल? तुझे 2 महिने वाया गेले डिप्रेशनमध्ये, पण तुमचा नंबर येऊन सुद्धा, तुमचा नंबर मेन्सला क्वालिफाय झाल्यासुद्धा तुम्ही मेन्सचा अभ्यास एका महिन्यात करू शकतच नाही आहे, पॉसिबलच नाही.
आता माझ्या 10 वर्षाच्या अनुभवामध्ये मी 14पासून चालू केलं MPSCचं. मी लवकर टीचिंगमध्ये होतो, 17-16पासून मी टीचिंग चालू केली. 1.5 वर्षात मी पण PSI, STI, forest, class 1 या मी पण मेन्स दिलेले आहे 1.5 वर्षामध्येच. पण मला एक समजते असं की जर समजा मी मेन्सचा अभ्यास आधीच करून ठेवत आहे तर मला ते खूप सोपी जाईल समोरसुद्धा जनरली. तर मला वाटते हा एक कन्सेप्ट सर्वांनी लक्षात ठेवायला हवा. अदरवाईज कसं फालतू डिप्रेशन तुझ्या डोक्यामध्ये जनरली राहील, मला तरी असं वाटतं. एक पण म्हणजे एक पण कोणतरी सुटला यार. हां, आणि माझ्या 10 वर्षाच्या याच्यामध्ये म्हणजे MPSCच्या याच्यामध्ये माझ्या 10 वर्षाच्या MPSCच्या एक्सपिरियन्समध्ये मी जसं बघत आहे, मी असे असे कट ऑफ बघितलेले आहे. मी तुम्हाला सांगतो, 2014-15ची STIची ॲड होती, बघून घ्या तुम्ही, 415 जागा होत्या, त्याचा कट ऑफ ओपनचा 32 मार्क होता, ओपनचा 32 मार्क. आता रिसेंटली बघा 2023मध्ये टायपिंगचा कट ऑफ, आता जागा जास्त आहे 7,000 ठीक आहे, पण मुलं पण 4-5 लाख असतात, त्याच्यामध्ये फक्त 19 मार्क कट ऑफ लागला आहे. असं खूप वेळा झालेलं आहे. फॉरेस्टचा कट ऑफ मला वाटते मागे 1 मार्क होता मुलींचा आणि मुलांचा मला वाटते 19 मार्क काहीतरी कट ऑफ होता तेव्हा आपण 16 किंवा 19 मार्क. RTOचा कट ऑफ. तर डिपार्टमेंट PSIमध्ये सुद्धा असं काही नवीन नाही आहे, ते विद्यार्थी रेग्युलर विद्यार्थी नाही आहे, त्याच्यामध्ये पण रेग्युलर विद्यार्थी आहे, पण 2000 किंवा 3000, या 2000 किंवा 3000 विद्यार्थ्यामध्ये आपल्याला कॉमन एक समजलं पाहिजे की ठीक आहे त्यांचे स्कोअर तर आहे, पण आयोगाला ते मुलं नाही घ्यायचे आहे ना, आयोगाला 7,500 विद्यार्थी घ्यायचे आहे. तर आपण त्या गोष्टीचा डोक्यात ठेवलं. आणि बघा मला सांगा, निगेटिव्ह होऊन काय करणार, काय भेटणार तुम्हाला? तुम्ही 10 दिवसापासून तुम्ही धडाने जेवण केलं, तुम्ही ड्युटी नाही केली, तर तुम्ही आपली फॅमिली लाईफ चांगली जगत आहे ना, तुम्ही ड्युटीचे तुमचं हे करत आहे. म्हणजे होत असं आहे की तुम्ही ज्या गोष्टीचा रिझल्ट लागलाच नाही अजूनपर्यंत, तुम्ही त्याच्या मागे लागू ना की यार माझा होणार आहे की नाही. माझ्या मित्राने सांगितलं कट ऑफ 45 लागेल, माझ्या मित्राने सांगितलं कट ऑफ 42 लागेल. तुमचा मित्र आयोग आहे का? तुमचा मित्र MPSC आयोग आहे का? मग तुम्ही एखाद्या व्यक्तीने सांगितलं त्याचं न ऐकता तुम्ही त्या एका तुमच्या मित्राचं ऐकता, तर मग त्यांचंच ऐकत राहा. अरे कॉम्पिटिशन आहे, तुम्ही म्हणा की यार नाही माझा मित्र आहे, जीवलग मित्र आहे, असं वगैरे, तर ठीक आहे, मित्र पण ग्रुपमध्ये अभ्यास करतात, पण जर सारखे स्कोर असल्यावर अजून चांगलं असते. पण मला असं वाटतं की अशा वेळेस एखाद्या मित्राने सुद्धा चांगली आपली एक भूमिका बजावली पाहिजे. आणि असतात खूप सारे डिपार्टमेंटमध्ये लोकं असतात, मित्र असतात, की जर समजा तुमच्या मित्राला स्कोर फॉर एक्झाम्पल 38 स्कोर आहे, तुम्हाला स्कोर 38 आहे, त्याला 45 आहे, तो पण सांगतो की बेटा तुझा आणि मला खूप जणांनी सांगितलं की सर माझा स्कोर 50 आहे, माझा स्कोर 56 आहे, पण तरी मी सांगतो की सर कट ऑफ 36 लागेल, 35 लागेल. तर असे पण एक पॉझिटिव्हिटी त्या मुलांमार्फत असते. कारण की बघा प्रत्येकाचा स्कोर तेवढा मिळाला नाही, सर्वांना माहिती आहे.
त्यामुळे मला एक असं वाटतं की ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीने तुम्ही इम्प्लिमेंट केलं पाहिजे. कारण की तुम्हाला मी जसं सांगितलं, आताच तुम्हाला मी जसं सांगितलं आणि मी नेहमी सांगतो, इंतजार करने वाले को उतना ही मिलता है. बघा, इंतजार करने वाले को उतना ही मिलता है जितना कोशिश करने वाले पीछे छोड़ देते हैं. म्हणजे जे प्रयत्न करत आहे ना आणि जे मागं सोडून दिलेलं आहे ते त्यांनाच भेटेल जे वेट अँड वॉचची भूमिकेमध्ये आहे, अभ्यास करून आले आपल्या चुपचाप. जो व्यक्ती शांततेने आपला अभ्यास करत आहे, न त्याला विचारता माझ्या कट ऑफ किती येईल, काय येईल, होणार आहे की नाही, हे नाही, रडत रडत बसण्यापेक्षा जर जो व्यक्ती आपला अभ्यास करत आहे, कट ऑफ आल्यानंतर तोच व्यक्ती तुमच्या पोस्ट होल्डर 100% राहतील. हे जसं माझा अनुभव मी बघत आहे. आणि कट ऑफ तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही बघू शकता की टायपिंगचा कट ऑफ 19पर्यंत आलेला आहे. ठीक आहे, टायपिंग सोडून द्या. STIचा कट ऑफ, STI सर्वात मोठी पोस्ट आहे ग्रुप बीमधली, STIचा कट ऑफ 32 मार्क होता फक्त 450 जागेमध्ये. रेग्युलर स्टुडंट होते, तो माझा पहिला अटेम्प्ट होता ॲक्च्युली, आणि माझा स्कोर त्या 41 काहीतरी जवळपास I think तेव्हा काहीतरी होता तेव्हा कट ऑफ. आणि तुम्हाला सांगतो काय झालं होतं तेव्हा, जेव्हा फर्स्ट की जेव्हा आली ना, तुम्हाला ते सांगतो चेंजेस कसे असतात. फर्स्ट की जेव्हा आली ना तेव्हा माझ्या मित्राला मला वाटतं 42 काहीतरी स्कोर होता. आणि त्या पेपरात तुम्ही बघाल, खोटं नाही आहे, तुम्ही बघून घ्याल, 16 ते 18 चेंजेस आहे. कोणाला वाटते का होते की नाही, बघून घ्या तो पेपर STI 2014-15 prelims बघा, 450 जागेवाला. त्यामध्ये ज्या व्यक्तीचा स्कोर 42 होता तर खूप हवा पुण्यामध्ये हवा, मी पुण्याला होतो सरांकडे, कोळंबे सरांकडे, तर मी जेव्हा बघितलं आधी माझा स्कोर मला वाटतं तेव्हा 38 काहीतरी होता, तो 42 होता. तर मित्र चांगलेच असतात, असा प्रॉब्लेम नसते. पण सेकंड त्यांनी खूप हवा केली, पुण्यामध्ये हवा खूप लवकर होते लहान लहान गोष्टीची, पण 2-3 महिने खूप हवा. पण ज्यावेळेस सेकंड ॲन्सर की आली, कारण की तेव्हाच ॲन्सर की चालू झाला सेकंड वगैरे, त्यावेळेस तो विद्यार्थी डायरेक्ट मला वाटते 29-30वर आला सरळ खाली, डायरेक्ट कट ऑफच्या खाली बाहेर. तर मी असे चमत्कार बघितले आहे. तुम्हाला वाटत असेल, खोटं वाटत असेल तर खरंच तुम्ही MPSC साईटमध्ये बघा, की तुम्हाला मी इथे दाखवून देतो की STI cut off किती होता, फक्त 450 जागेमध्ये 32 कट ऑफ ओपनचा. मग या इथं 615 जागा आहे डिपार्टमेंटच्या, तुम्ही रेग्युलर अभ्यास करणारे नाही आहात, पेपर टफ, सेम कंडिशन आहे, उलट जागा जास्त आहे. तर जर समजा मी काही लोकांना असं सांगत आहे, त्यांना थोडंसं त्यांना धीर देत आहे, त्यांना थोडंसं मोटिवेट करत आहे, त्यांना थोडं इन्स्पायर करत आहे की तुम्हीसुद्धा अभ्यास करा, कट ऑफ शॉकिंग लागू शकते, काय चुकीचं करत आहे मी? मला काही लोक सांगतात की सर कशाला तुम्ही एवढं इंटरेस्ट घेता यांच्यामध्ये, पण मला समजायचं माझा पोलीस बांधव जो आहे दिवस रात्र आपल्या सर्व ड्युट्या करून, आपले सर्व फॅमिलीच्या दूर राहून, पाण्या पावसामध्ये, अधिवेशनामध्ये, बंदोबस्तमध्ये सर्व गोष्टी करून बिचारा मरमर करून आपला अभ्यास करतो, काहीतरी तास काहीतरी त्याला वेळ भेटतो त्यामध्ये.
अशा वेळी जर समजा मी जर त्यांना सांगितलं की बेटा तुम्ही अभ्यास करू शकता, अशी खूप साऱ्या गोष्टी झालेल्या आहे याच्या आधीपूर्वी MPSCमध्ये, मग त्याच्यामध्ये काय चुकीचं काय आहे? मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी मेन्सचा अभ्यास करायला काही म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला मी तेच सांगत आहे की जोपर्यंत तुम्हाला कोण सांगत नाही आयोग की तुमचा रोल नंबर किंवा तुम्ही क्वालिफाय नाही आहात, तोपर्यंत मला वाटतं की तुम्ही 100% तुम्ही मला वाटतं की MPSCचं तुम्ही मेन्सचं करायला पाहिजे. मग ते कोणी पण असो, राज्यसेवा असो, डायरेक्ट असो किंवा डिपार्टमेंट असो. कारण की मी शेवटी सांगितलं आहे की जो व्यक्ती डिसिप्लिनमध्ये राहतो, अभ्यासाच्या कंटिन्युटीमध्ये राहतो, त्याला सक्सेस मिळालेला आहे. संपलं काम. त्याच्यात काय असं काय नवीन काय याच्यामध्ये नाही आहे.